पूर्णा तालुक्यातील मौजे धोतरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. प्रारंभी सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी चुडावा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर, संदीप ढगे, अंबादास सदावर्ते, किसन खैरे, केशवराव खैरे, केशवराव विठ्ठल खैरे, भगवान नामदेवराव खैरे, मुरलीधर दुधमल, गणेश शेषराव, लक्ष्मीकांत सदावर्ते, मुंजाजी सदावर्ते, रोहिणी श्रीरंग दगडे, शिवाजी खैरे, माधव खैरे आदींची उपस्थिती होती. दुपारच्या सत्रात तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला वर्गासह आबालवृद्ध यांनी डीजेच्या तालावर ठेका धरत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचा आनंद घेतला. यावेळी मोठ्या संख्येने उपासक उपासिका दुपारच्या कडक उन्हात या मिरवणुकीत सहभागी झाले होते. अतिशय आनंदाच्या वातावरणात मिरवणुकीचा समारोप झाला. यावेळी मिरवणुकीवर लक्ष ठेवण्यासाठी संजय सदावर्ते, नामदेव पाटील, धम्मानंद सदावर्ते, सुनील सदावर्ते, गोपीनाथ सदावर्ते, मुंजाजी सदावर्ते, अशोक सदावर्ते, गणपत धुतराज, रोहिदास सदावर्ते, रंगनाथ सदावर्ते, सिद्धार्थ सदावर्ते, गोविंद सटपाते यांनी काम केले. तर कार्यक्रमासाठी अध्यक्ष विनोद सदावर्ते, राहुल सदावर्ते, लक्ष्मण सदावर्ते, दीपक सदावर्ते, अनिल सदावर्ते, विठ्ठल सदावर्ते, विशाल थोरात, विकास सदावर्तेसह मंडळाने परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहेबराव सदावर्ते व तथागत सदावर्ते यांनी केले. मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी आपला सहभाग नोंदवला.
गावामध्ये जे पाहायला मिळालं, काय सांगणार आहात?
तर आमच्या गावामध्ये आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव मोठ्या आनंदामध्ये सकाळी ठीक 9 वाजता पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण, निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण आणि काही प्रमुख वक्त्यांचे या ठिकाणी भाषणाचा कार्यक्रम होता. विशेष म्हणजे प्रमुख पाहुणे या ठिकाणी बरेच सकाळी येऊन गेले. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये त्यांनी सकाळी आम्हाला खूप प्रबोधन केलं आणि त्याच्यामधून आम्हाला काहीतरी या जयंतीच्या निमित्तानं आम्ही घेणार आहोत. आमच्या गावाला त्यांनी बरंचसं काही ज्ञान देऊन गेलेले आहेत आणि प्रत्येक वर्षी आमचा हा कार्यक्रम सर प्रत्येक वर्षी होत असतो आणि याही वर्षी झालेला आहे.
त्याच्यानंतर आमचा जो दुसरा सत्राचा कार्यक्रम असतो, ते दुसरा सत्राचा कार्यक्रम आमची 12 वाजता गावातील प्रमुख रस्त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यामध्ये आमच्या प्रत्येक वर्षी आम्ही एक असा नवीन आदर्श देतो की आमच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पण आम्ही गावातील प्रमुख रस्त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचा आम्ही गावातून प्रत्येक वर्षी मिरवणूक काढतो आणि मिरवणुकीमध्ये त्यांचा सहभाग असतो. मिरवणुकीमध्ये आमच्या आदर्श महापुरुषांचा, म्हणून याही वर्षी तो सहभाग आम्ही घेतलेला आहे, आम्ही दिलेला आहे. आणि मिरवणूक आमच्या गावाला आतापर्यंत कधीही गालबोट लागेल अशी झाली नाही. याही वर्षी आमच्या गावाला गालबोट लागेल असं काही अनुचित प्रकार या ठिकाणी घडलेला नाही. आणि मिरवणूक झाल्याच्या नंतर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आता हा भोजनाचा कार्यक्रम सुद्धा आम्ही सर्व सामुदायिकरित्या या ठिकाणी आमच्या सांची बुद्धविहाराच्या समोर आम्ही ठेवलेला असतो. आणि आता हा जो कार्यक्रम झालेला आहे, या कार्यक्रमाला आमच्या सकाळी आलेले प्रमुख पाहुणे, त्यांचे पण आम्ही या जयंती मंडळाला त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचे आभारी आहोत. तसेच मिरवणुकीमध्ये बाहेरगावून आली सर्व महिला मंडळ असेल, प्रामुख्याने जास्त महिला मंडळ, त्यांचं पण आम्ही धोत्रा येथील सर्व भीमजयंती मंडळ त्यांचे पण आभारी आहोत. आणि आपल्या जे आमची आजची जी दखल घेतलेली आहे, चॅनल कोणता आहे, सर्व समाजातील गावकरी मंडळी आम्ही एकोप्याने ही जयंती साजरी करतो. त्यांनी पण आमच्या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे पण आम्ही गावकरी मंडळीचे भीम जयंती मंडळाच्या वतीने अतिशय आभारी आहोत. आणि सर्व आलेल्या पाहुणे मंडळीचे पण आम्ही आभारी आहोत. अशाच कार्यक्रमाला जसं आपण आलेत त्याप्रमाणे दुसऱ्याही कार्यक्रमाला आमचं निमंत्रण भेटल्याच्या नंतर यावं अशी आमची सर्व बौद्धवाड्यातील धोत्रा येथील आमची सर्वांची आपल्याला अपेक्षा आहे.